हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. आज मी आली पायधुनी इथे. पायधुनी म्हणजे आपल्या मुंबईमध्ये. तर ह्या- इकडे ना खूप सारे असे संक्रांतीचे वाण आहे, जसे करंडे, अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत, तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या बघण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि बघितल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. आणि त्याशिवाय यांच्याकडे किती काय काय व्हरायटी आहे ना, ते आता आपण जाणून घेऊया. अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
आज मी इकडे आले, तुमच्याकडे वेगवेगळे आहे ना पॅटर्नचे खूप छान असे अ, करंडे कुंकवाचे, तर काय प्राइस आहे आणि कसे तुम्ही देणार तेही आम्हाला सांगा.
ये पैकेट से कम आएगा नहीं मैडम, ये पैकेट पैकेट का ही है और होलसेल प्राइस है हमारा.
हाँ. हम्म.
सब ये पैकेट से नीचे देते नहीं हम लोग.
अच्छा, हे पूर्ण आहे म्हणजे याच्यात बारा पीस आहे?
हाँ, नहीं, इसका अठारह पीस है.
तर अठरा पीस आहे.
हाँ, अठारह पीस.
अच्छा, तर ह्या अठरा पीसची काय प्राइस आहे?
ये एक सौ आठ रुपये का पैकेट है.
एकशे आठ रुपयाला.
हाँ, एक सौ आठ रुपये का है और रेट एकदम होलसेल है एकदम.
ओके. होलसेल.
हाँ
ऍक्च्युली तुमचं हे होलसेलचंच दुकान आहे, बरोबर ना?
हाँ, बरोबर.
तर होलसेलमध्ये आम्ही किती घेतला तर तुमचा जो आता हा अठराचा तुम्ही मला जो रेट सांगितलाय तोच रेट असणार?
हाँ, बस बस वही रेट लगेगा.
ओके ओके.
हम्म.
आणि हे हे जे थोडे फॅन्सी मध्ये जे करंडे आहेत त्याचे काय रेंज आहे?
हाँ, ये काय शंभर रुपयाचा आहे, कोई एक सौ वीस रुपयाचा है, अलग अलग वेगळं वेगळं प्राइस है.
अच्छा, पण ह्याच्यामध्ये आता मी बघितलं तर हे पा- दहाच आहेत.
हाँ, दस पीस का ये.
काही जे फॅन्सी आहेत ते दहा दहा पीसचे आहेत आणि जे न- असे नॉर्मल आहे ते अठरा पीस मध्ये अवेलेबल.
दहा पीस है. हाँ, अठारह पीस है, बारह पीस है, ऐसा अलग अलग पीस की पैकिंग है.
अच्छा, आणि हे जे छोटे आहेत ते?
छः पीस का है, ये साठ रुपए का है सर.
साठ रुपये.
हाँ,
अच्छा, आणि हा जो सिंगल असा तुम्ही दाखवलाय तो?
ये बीस रुपए का पीस का पैकेट है.
वीस रुपयाला.
हाँ, बीस रुपए का.
पर पीस हा वीस रुपये.
वो हाँ, बरं, ये बीस पीस का बंडल आएगा.
वीस पीस.
हाँ, बीस पीस से कम मिलेगा नहीं. और बंडल बंडल बॉम्बे के लिए डिलीवरी नहीं है, बॉम्बे के लिए लेने आना पड़ेगा और आउट ऑफ है तो उनके लिए पार्सल होएगा, उनके सुविधा है.
अच्छा. हम्म. अ- अच्छा, म्हणजे मुंबईच्या बाहेर असेल तर त्यांनी ऑनलाईन सर्व्हिस देऊ शकता आणि बॉम्बे मध्येच असेल तर यायचं आणि पिकअप करायचं.
अच्छा. हाँ हाँ हाँ
आणि हा जो करंट आहे हा?
हाँ, ये समझो ना, ये बारह पीस का है.
हा.
बारह पीस इंटू आठ रुपये पीस है, एटी फोर का है, नाइन्टी ninety six का डजन है.
Eighty four, ninety six dozen.
हाँ, नाइन्टी सिक्स का डजन.
Okay.
तर ह्या दादांच्या शॉपमध्ये आपण आता बघूया किती व्हरायटी आणि काय काय. दादा, मला अशा व्हरायटी दाखवा जेणेकरून माझे व्ह्युअर्स येतील आणि तुमच्याकडे घेतील, कारण तुमचं हे होलसेलचं शॉप आहे.
हाँ,
सगळ्या मला व्हरायटी दाखवा. अ, त्याशिवाय वेगवेगळे पॅटर्न ही आहे तुमच्याकडे.
पैटर्न हाँ वेगळी वेगळी है. देखो ये डिजाइन है ऐसा, ये स्क्वायर है, ये दिल शेप है, ये गणपति बाप्पा है.
हा हा वाव,
गणपति बाप्पा का ये बहुत एक नंबर आइटम है.
गणपती बाप्पा. एक मला तुम्ही खोलून दाखवता का, कारण प्लास्टिक मधनं कसं क्लिअर दिसत नाही.
हाँ बोलो. हाँ, बहुत अच्छी वैरायटी है और गणपति बाप्पा की है देखो.
वाव, किती छान आहे.
हाँ,
अ, मला फक्त ह्याचं डझन कसे आहेत तेवढे सांगा दादा.
ये समझो ना बीस पीस का पैकिंग आता है, बीस पीस का पूरा लेना पड़ेगा और इसका रेट ट्वेंटी फाइव रुपीज़ है और बंडल का ही प्राइस है ऐसा.
हा हा ओके. आणि ह्या पर पीस ची प्राइस ट्वेंटी फाय रुपीज आहे.
हाँ हाँ, इसकी वैरायटी सब अलग अलग है.
हा,
ये सब बीस रुपए की रेंज है, कोई पच्चीस रुपए की है, सब अलग अलग है, डिजाइन के ऊपर रेट है.
अच्छा. इथे भरपूर सारे अशा व्हरायटी आणि ह्याची रेंज जी आहे ना ती वेगवेगळी आहे.
हाँ, ये धनुष है, शिवसेना. हाँ,
आणि हा कसा आहे पर पीस धनुष्याचा?
ये बीस रुपये है.
वीस रुपयाला. अच्छा, वीस रुपये पर पीस आहे.
हाँ, बीस रुपये. हाँ, ये पान आकार है.
वाव, हा पण छान. हा जरा दादा मला दाखवा, हा थोडा फॅन्सी आयटम मला पण वाटला.
हाँ हाँ, फैंसी आइटम है.
तर आपण हा एक बघूया, छान वाटतोय. हा वीस रुपये ना पर पीस?
हाँ हाँ
वाव, छान आहे बघा किती सुंदर आहे.
हाँ, पान आकार के
हा पण एक सुंदर असा हळदी कुंकाचा करंडा आहे आणि ह्याची प्राइस ही वीस रुपये ना दादा?
बीस रुपये.
आणि हाही पर पीस वीस रुपये. अजून दादा मला फॅन्सी मध्ये छान छान दाखवतात आहे. मी बोलली ना यांच्याकडे हळदी कुंकाचे जे करंट आहे जरा हटकेच आहेत. हे बघा खूप सुंदर आहे. हा एक सुंदर असा आहे हळदी कुंकाचाच करंडा आहे, वीस रुपयाला. खूप सुंदर अशी त्याच्यावर डिझाईन आहे, कलर कॉम्बिनेशन ही छान आहे. हा एक सुंदर असा करंडा आहे स्टार मध्ये, पंचवीस रुपयाला आहे, पर पीस पंचवीस रुपये. हा एक आहे शंकामध्ये छान असा मध्ये ओम लिहिलाय आणि ओम वर कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघा रेड कलरचा आहे आणि वरती येल्लो आणि रेड मध्ये ग्रीन कलर छान आहे. हा पण एक, हे पण करंडाच आहे, छान आहे. हा हा स्वस्तिक मध्ये दादा हा कसा आहे पर पीस?
ये बारह रुपये
बघा किती सुंदर आहे, बारा रुपयाला. जर सिंगल मध्ये घ्यायचंय तर हा बारा रुपयाला. तर हा छान असा कलश मध्ये आहे हळदी कुंकाचा करंडा आणि याची पंचवीस रुपये प्राइस आहे पर पीस. डल हा अच्छा, म्हणजे त्यांच्याकडे कसं प्रत्येक अं, म्हणजे करंड्याचा आहे ना हा बंडल असतो, काही अठराचा आहे, काही वीसचा आहे, काही बाराचा आहे, तर आपल्याला तसा पूर्ण बंडलच घ्यावा लागेल.
बीस बीस पीस का बंडल आएगा, बंडल बंडल.
हा एक जरा हटके वाटला मला करंडा, पण हा सिंगलच आहे आणि बाजूला सायकल आहे, किती सुंदर आहे. आणि याची प्राइस जी आहे दहा रुपये फक्त.
हा पण सुंदर असा आहे आणि ह्याची प्राइस फक्त आहे ना बारा रुपये.
हाँ, इसमें चार पांच डिजाइन है.
आणि ह्याच्यामध्ये चार पाच डिझाईन आहे.
ये कौन सा पकड़े?
हे बघा इकडे अवेलेबल आहे चार पाच डिझाईन.
हाँ, भरे
तर आपण येऊन जर यांना सांगितलं ना आम्हाला ह्या रेंजचे द्या, मग ते आपल्याला त्या रेंज मध्येही दाखवतात. हे जे करंडे आहेत हळदी कुंकाचे, हे फक्त पर पीस दहा रुपये आणि त्यांच्याकडे दहा रुपयामध्ये एवढ्या व्हरायटी आहे. आणि तुम्हाला जर घ्यायचं झालं तर एका पॅकेटमध्ये तीसच आहे. सिंपल आणि खूप सुंदर असे आहेत आणि त्याच्यावर तुम्ही डिझाईनही बघा छान आहे. तर आपण हेही जर हळदी कुंकासाठी द्यायचे असेल वाण म्हणून तर आपण हेही देऊ शकतो. दादा मला एक असं तुम्ही काढून दाखवा दहा रुपयाचा, जेणेकरून मला दाखवता येईल. हा बघा, हा एक सुंदर असा आहे दहा रुपयामध्ये, छान आहे. मध्ये कमळ आहे आणि बाजूला हळदी कुंकू आपण ठेवू शकतो.
डिजाइन कितनी है?
अजून एक डिझाईन खूप सारे आहेत, भरपूर आहेत डिझाईन, दहा ते पंधरा डिझाईन आहे ते सांगतात, आपण घेऊ शकतो.
दस पंद्रह डिजाइन है इसमें.
अजून एक जर मी तुम्हाला फॅन्सी मध्ये दाखवते तर दादा हा मला एक ओपन करून दाखवा.
हाँ, ये नवीन अभी आया है, दो दिन पहले लॉन्च हुआ है ये.
फॅन हा फॅन्सी मध्ये मला हा दादा सांगतात हा आताच लॉन्च झालाय, खूप छान आहे हा पण. हा पण दहा रुपयामध्ये काय वाईट नाहीये, खूप छान आहे. बघा पतंग आहे, पतंग मध्ये हा करंडा आहे, किती सुंदर आहे. तर हे पण जे पॅटर्न आहेत ना हे दहा रुपयामध्येच आहे, छान आहेत बघा. जर आपण द्यायचं ह्याच्यात वेगवेगळी डिझाईन आहे. हे बघा ह्याच्यात अशी पानाची आहे, ह्याच्यात मोराची आहे, अशा वेगवेगळ्या डिझाईन आहे. ह्याच्यात थोडं फॅन्सी मध्ये. आणि ही तर मी तुम्हाला दाखवली पतंगची आणि ही सायकलची.
ठीक है.
दादा यांची काय प्राइस आहे?
हाँ, ये थर्टी फाइव की रेंज है.
यांचे हे चारी पण आहेत ना, हे थर्टी फायच्या रेंज मध्ये आणि याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढ्या व्हरायटी मध्ये आणि डिझाईन आपल्याला वेगवेगळी भेटेल.
हाँ, ये डिजाइन है अंदर भरपूर है. हाँ.
ही एक छान डिझाईन आहे, दादांनी दाखवली. ही पण थर्टी फाय रुपीज आहे, पर पीस थर्टी फाय आहे आणि याच्यामध्ये जेवढ्या क्वांटिटी पाहिजे तेवढ्याही अवेलेबल आहेत.
तर माझ्या हिशोबाने घेऊ मी,
इथे मी जेवढे पण आता तुम्हाला दाखवते ना हे सगळे पस्तीस रुपयाला आहे पर पीस आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी म्हणजे डिझाईन मध्ये आपल्याला इथे अवेलेबल भेटते.
घेऊ का माझ्या हिशोबाने? मग हेच घेऊ का?
हे बघा सुंदर काय छान आहे बघा.
हे बघ हे. हा काय बोलली?
हे बघा पिकॉक
हा मग हे बघ. हा माहित आहे मला, हे बघ.
छान आहे ना, सुंदर आहे.
हे वीस रुपयाला, वीस रुपये ना, वीसला आहे.
यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहे, खूप सारे असे पॅटर्न आहे.
हा.
हे बघा, हे व्ही I P, त्याचं नाव आहे व्ही I P आहे, नवीन आयटम.
हे बघ,
त्याच्यामध्ये हे होतं ना,
हा पर पीस ऐंशी ला आहे. जर कोणाला असे थोड्या हेवी मध्ये पाहिजे नसेल, हेवी रेंज मध्ये तरीही अवेलेबल आहे, तर तुम्ही तेही घेऊ शकता. तर छान अशी लक्ष्मी आहे, बाजूला दोन असे हत्ती आहेत. खूप सुंदर आहे हा ट्रे पण. तर इथे मी तुम्हाला आता दाखवते, हा जो पहिला पॅटर्न आहे हे दहा रुपयाला आहे आणि दहा रुपयामध्ये आपल्याला क्वांटिटी मध्ये घ्यायचे आहे. त्यांच्याकडे जेवढे तुम्हाला पीस पाहिजे ते अवेलेबल आहेत. हे वीस वीस चे बंडल येणार प्रत्येक ह्याच्यामध्ये, दहा दहा रुपयामध्ये असू दे किंवा त्याच्यापेक्षा वरती असू दे.
वीस वीसचे बंडल येणार. हा, वीस वीस का बंडल. हा,
हा पण एक सुंदर आहे, दहा रुपयाला सायकल आहे आणि मध्ये हा एक करंट आहे. ही त्यांच्याकडे छान डिझाईन आहे पतंगीची, ही पण दहा रुपयाला आहे. आणि हा जो करंट आहे हा बारा रुपयाला आहे, थोडा फॅन्सी मध्ये, स्वस्तिक मध्ये. त्याशिवाय वरती जे हे आहेत, हे जे पूर्ण पॅटर्न वरती जे त्यांनी लावलेले आहेत करंड्यांचे, वेगवेगळ्या थोडं स्टाईल मध्ये आहेत आणि जरा हटके आहेत कलर कॉम्बिनेशन मध्ये.
हे बघा डबल वीसला
आणि हे वीस रुपयाला आहे. आणि हा गणपती बघा, वीस रुपयामध्ये इतका सुंदर गणपती आहे.
हा
आणि हे जे थोडे वरचे आहेत त्यांची जी प्राइस रेंज आहे ही दादा पंचवीस रुपयाला, पंचवीस रुपयाला पण तुम्हाला छान भेटते.
पंचवीस रुपयाला. त्याच्यामध्ये शुभ लाभ आहे,
हा
वीस
शुभ लाभ लिहिलेला.
हे बघा, शुभ लाभ पण तुम्हाला, हे बघा शुभ लाभ हा एक आहे छान शंखाचा आणि शंखामध्ये
हा, स्टार आहे. हा हा हा
गोड
ओम आहे. इथे हा जो आहे कलश आहे आणि हा पण एक छान गणपतीचा आहे.
हे बघ, गणपती ना ठीक आहे.
हा भरपूर चाललाय करंडा, तुम्ही बघायला गेला तर खूप छान आहे.
हे बघ तू, हे काय?
आणि दादा हे जे आहेत हे सगळे पस्तीस रुपये ना?
हा, हे पस्तीस मध्ये बंडल बंडल येणार.
हा, आणि हे पस्तीस मध्ये अवेलेबल आहे.
एक एक मिनिट, एक मिनिट थांब. बाबा, हा गणपतीचा असा आहे बघा,
आणि हे सगळे बंडल बंडल येणार आपल्याला जसे पाहिजे तसे.
हे बघ, असा गणपती
आणि याच्यात बघा, ह्याच्यात वेगवेगळ्या डिझाईन आहेत, तुम्हाला अशा डिझाईन मध्येही छान भेटेल.
दिसलं काय? हे बघ, हा गणपतीचा आहे.
हे बघा, हे बघा, हा एक पस्तीस रुपये पाहिजे तेवढे पॅटर्न आहे, पाहिजे ती डिझाईन आहे, तर आपण हे घेऊ शकतो.
हे पण वीसच आहे, वीसच आहे, वीसच आहे.
नमस्कार ताई, तुम्ही आज ह्या शॉप मध्ये आलाय, तुम्ही कुठून आलात आणि तुमचं नाव काय आहे?
आम्ही पुण्यावरून आलोय. माझं नाव सुनीता सुनील कडू.
अच्छा, हा,
आम्ही इथे या माल घेण्यासाठी आलेलो आहे.
आता तुम्ही बघताय ह्या ताईंनी एवढी शॉपिंग केली. जेवढे पण मी इथे तुम्हाला सांगितले ना व्हरायटी आहे, आपल्याला पॅटर्न पाहिजे त्याशिवाय क्वांटिटी मध्ये पाहिजे, तर ह्या ताईंनी एवढ्या सगळ्या गोष्टी इथे परचेस केल्या आहे. त्या त्यांचं ऍक्च्युली शॉप आहे, ते तिकडे जाऊन विकणार आहे. तर यांचं शॉप कुठे आहे पुण्याला तेही मी सांगते. जर पुण्याचे माझे व्ह्युअर्स भरपूर आहे, तर पुण्याच्या व्ह्युअर्सना जर असे पॅटर्न पाहिजे नसेल तर तुम्हाला नक्की भेटेल. तुमचं शॉप कुठे पुण्यामध्ये ते सांगा.
पुण्यामध्ये वारजे माळवाडीमध्ये आहे माझं शॉप.
अच्छा, तर ह्या ताईंचं शॉप जिथे तिथे जाऊन तुम्हाला इथे येऊ नाही शकत, तर ह्या ताईंच्या शॉप मध्ये जाऊन तुम्ही हेच पॅटर्न, हे डिझाईन खूप छान छान प्रकारे तिकडे त्यांच्याकडनं घेऊ शकता. हा एक सुंदर असा करंट आहे, वीस रुपयाला आहे आणि याच्यामध्ये कलर तुम्हाला अवेलेबल भेटतील.
एक पीस पण नाही.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीला हळदी कुंकासाठी लागणारे सुंदर असे मीनाकारी केलेले वाण दाखवले आहे, तेही कमीत कमी किमतीत म्हणजे दहा रुपयापासून. आणि जर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघून गेलात शॉपमध्ये तर तुम्हाला नक्की डिस्काउंट मिळेल. आणि तुम्ही जाताना नक्कीच तुम्हाला आवडलेल्या हळदी कुंकाच्या वाणाचा स्क्रीनशॉट काढा, जेणेकरून तुम्हाला तीच डिझाईन आणि त्याच क्वांटिटीमध्ये आणि त्याच प्राईजमध्ये भेटेल. जर तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल तर नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा, कारण मुंबईमध्ये त्यांचा ऑनलाईन सपोर्ट नाही. आणि जर तुम्ही मुंबईच्या बाहेर असाल तर तुम्हाला ऑनलाईन सपोर्ट मिळून जाईल. मग तुम्हाला ह्या शॉपमध्ये कसं यायचं आहे ते मी आता सांगते. ह्या शॉपमध्ये यायचे झाल्यास तुम्ही सी एस टी, मस्जिद बंदर किंवा भायखळा रेल्वे स्थानकाच्या बाहेरून टॅक्सीने पायधुनी पोलीस स्टेशनला उतरल्यावर त्याच्या समोरच गल्लीत हार्डली पाच ते सात मिनिटाच्या अंतरावर हे शॉप आहे. त्याचबरोबर मी डिस्क्रिप्शनमध्ये या शॉपचं नाव, नंबर आणि त्या शॉपच्या ओनरांचं नाव दिलं आहे, तर तुम्ही त्यांना कॉल करूनही विचारू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीसाठी हळदी कुंकवाचे वाण स्वस्तात मस्त वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. हां, आणि शेजारील आयकॉनवर क्लिक नक्की करा, जेणेकरून माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.